फॅमिली कशात सगळे मजेत आहात का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला आपण बनवू आज मटकीची भाजी, रशाची बनवूया. सुकी रेसिपी मी पहिला आपल्या चॅनलला टाकलेली आहे, तर आज आपण तरीवाली मटकी बनवू. मी मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेत आणि हे बघा तेलात मस्त आता लाल होईपर्यंत तळून घेते. हे बघा याला आपण मस्त तळून घेऊ. हे बघा खोबरं, आलं, लसूण आणि हिरवी मिरची, टमाटे याचं मी लसूण टाकून मस्त मिक्सरला बघा बारीक फिरून घेतलंय. तळून झाला. आपण एकच टमाटे टाकणार कारण की आपण वाटणात पण दोन टमाटे टाकलेत. बघा हे पण मस्त आपण तळून घेऊ. बघा एकदम चमचमीत झणझणीत भाजी बनवू आज मस्त. कांदा पण आपला तळला. हे बघा आपण हे बघा मिश्रण टाकून घेतलं. खोबरं खोबरं टमाटर, लसूण, अद्रक, कोथिंबीरचं वाटण होतं. आता आपण ते मस्त तळून घेऊ तेल सुटूस्तवर. मस्त आता हे थोडंसं मसाल्याचं पाणी होतं ते पण टाकलं. आता याचं आपण शिजून घेऊ. कांदा, टमाटा सगळा मसाला मस्त तरी येऊपर्यंत शिजून घेऊ. हे बघा आता आपल्या मसाल्याला तेल सुटलं बघा. आता आपण अजून दहा मिनिटं याला परतून घेऊ. बघा मी घेतलाय कांदा, लसूण मसाला, लाल तिखट, मीठ, हळद. आता आपण हे याच्यात टाकून घेऊ. सगळे मसाले मस्त एकजीव करून घेऊ. आता मस्त तेल सुटलंय बघा आपल्या मसाल्याला. बघा मी मटकी घेतली बघा, मिक्स मटकी घेतली आहे बघा, मिक्स मटकी आहे. स्वच्छ आपण धुवून ठेवली होती बघा, पूर्ण पाणी मटकीचं सुकलंय बघा. आता आपण मसाला आपल्या बघा तळला, आता आपण हे टाकून घेऊ. मस्त दहा मिनिटं वाफेवर आता मटकी याच्यात मसाला शिजवून घेऊ. सकाळच्या घाई गडबडीत डब्यात आता लेखा मुलांच्या शाळा चालू झाल्यात बघा, शाळेसाठी की आपण कुठं प्रवासाला चाललो फिरायला, त्यासाठी भाजी बघा अशी एकदम मस्त भाजी लागते चमचमीत. चपाती बरोबर खा तुम्ही, भाकरी बरोबर खा, भाताबरोबर खा, भाजी एक नंबरच लागणार बघा.
बघा, लाल जरद भाजीला कलर आलाय. डब्यासाठी सुकी फडफडीत भाजी तयार. आपली आता मटकी बघा शिजून झाली. आता आपण यात पाणी टाकून घेऊ. मी जास्त टाकणार नाही पाणी, मी एकदम ग्रेव्ही टाईप करणार आहे भाजी. कारण की आपण डब्याला भातासंग, ज्वारीच्या भाकरीसंग, चपातीसंग खाता पण येते भाजी. जास्त पातळ केली तर ते खाता येत नाही. कारण जास्त पातळ भाजी मिसळ पावा संगती करतात, आपल्याला भाकरी संग करायची म्हणून आपण हे बघा एकदम ग्रेव्ही टाईप भाजी करणार आहे. भाजीला आपल्या लाल जरद कलर आलाय बघा. हा कुठं आणि लवकर ये बघा, वास पण एवढा भारी येतोय आणि लाल जरद भाजी दिसते बघा. हे बघा मंडळी, आपली मस्त मटकीची भाजी बघा शिजून मस्त झाली बघा. रशाची भाजी तरी बघा किती मस्त आली. चला आता आपण जेवण वाढून घेऊ. आता जेवण वाढलं, आता जेवायला बसलो आम्ही सगळे. या तुम्ही पण सगळे जेवायला.
नंबर वन भाजी झाली.
बाबा भाजी कशी झाली?
चांगलं झाले.
हम्म मस्त झणझणीत मटकीची मी भाजी बनवली मिक्स.
आम्हाला झणझणीतच लागते.
जश
तिखट नाही लागत.
जशी मी बनवली तशी तुम्ही पण करून बघा आणि खाऊन बघा, नक्की सांगा कमेंट करून कशी झाली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, श्री स्वामी समर्थ.